मंडळी, नुकतेच सावंतवाडीमध्ये मराठी भाषा विभाग व साहित्य संस्कृती मंडळ आणि श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या जिल्हास्तरीय साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही अलक्षित साहित्यिक व लोककलाकार तसेच इथल्या मातीसाठी, संस्कृतीसाठी विशेष काम करणाऱ्या कर्तृत्ववान मंडळींचा सत्कार करण्यात आला. आणि आनंदाची बाब म्हणजे आपल्या रेड सॉईल स्टोरीजचा सुद्धा या प्रसंगी सत्कार करण्यात आला. हा सत्कार प्रसिद्ध अभिनेत्री संपदा कुलकर्णी जोगळेकर यांच्या हस्ते करण्यात आला, याचा मला विशेष आनंद आहे. यासाठी मी मराठी साहित्य मंडळाची आभारी आहे. या वैचारिक सोहळ्यासाठी अनेक साहित्यिक, लोककलाकार, सामाजिक क्षेत्रात कार्य करणारी मंडळी उपस्थित होती. आपल्या कामाची योग्य दखल घेऊन त्याची पोचपावती जेव्हा अशा दिग्गज मंडळींकडून मिळते तेव्हा तो आनंद वेगळाच असतो, नाही का? रेड सॉईल स्टोरीज कायमच पारंपरिक खाद्यसंस्कृती आणि ग्रामीण जीवनशैलीचा जगभर प्रसार करण्याचे काम प्रामाणिकपणे करत आलेले आहे आणि इथून पुढेही करत राहील. आपले प्रेम आणि आशीर्वाद असेच पाठीशी असू द्या. धन्यवाद.